फार दुःखी झाले.
काय वहिनी, काय झालं?
जाऊ दे, तुला कशाला सांगू.
पण वहिनी, माझं डोकं तिकडे प्लॅन आलाय, सांग ना.
नको, मी फार दुःखी आहे आज.
नाही, तुला सांगतो, तुला आता झोप जाईल.
नको नको, तुम्हाला विचार ना, तू दुःखी का आहे असं विचारायचं असतं दुःखी माणसाला.
हा का? हे दुःखी माणूस, हे दुःखी माणूस, तू दुःखी का आहेस दुःखी माणूस?
अरे माझ्या नवीन सँडलचा बेल्टच निघालाय, तुटलाय तो.
हा.
शिवून तो.
अरे दुःखी माणूस, मी आताच जाणार आहे अंकुश.
जा ना मग.
थोडे एक्स्ट्राचे पण पैसे दे, 10-20 रुपये, 10-10 रुपये. 2 1.5 किलो 200 मागायचं, आता 10 मागतोय.
एक बेल्ट शिवायला घेतात 5 रुपये, ते त्याला 10 रुपये मी एक्स्ट्रा द्यायचे, म्हणजे किती परवडलं मला? 15 जाते माझे तर 15. 5 रुपयाचं काम, त्याला पण 10 रुपये एक्स्ट्रा. मी काय म्हणत होते, बघ ना, तुझ्या तर तुला लाखो तुझ्यावरती खर्च करते आणि फक्त वहिनीच्या चप्पलला फक्त 5 रुपये खर्च आहे, मग त्याच्यावरती पण तू 10 रुपये मागतोय, कसं वाटतं ना ते?
काय? हा
म्हणजे तुमची प्रतिष्ठा.
हा, खरंय. आमची प्रतिष्ठा अशी आहे, थोडं जरी चालत जायचं म्हणलं ना, आम्ही गाडीने जातो, कळलं का? ही तर काय मला गाडी नाही, तर मी 10 रुपयाचं तिकीट काढून जाईल ना.
का गाडी नाहीये? 2 टू व्हीलर आहेत आपल्याकडे, एक फोर व्हीलर आहे आपल्याकडे, का गाडी नाहीये?
पेट्रोल टाकलं का हो तसं चिंगूस चिंगूस पण करते पेट्रोल टाकायला. एका गाडीमध्ये पेट्रोल नाही आणि एका गाडीची चावी घेऊन गेलाय दादा चुकून. मग मी कशाने जाऊ? काय धक्के मारत जाऊ का?
गाडीत पेट्रोल नाही असं होऊ शकत नाही. ह्याला खोटं सांगितलं असं ह्याच्या भावाने, बरं आहे, नाहीतर हा बोंबलत फिरायला म्हणून ह्याला खोटं सांगितलं असं. हा बरोबर आहे, गाडीतलं पेट्रोल संपलं असेल.
हा, मग मला तिकीटला 10 रुपये लागते ना.
त्याच्याला चौकातून जायचं, चालत चालत जायचं तेवढं.
मग आमची
अरे योगा करणाऱ्या माणसाने ना चालावं शरीरासाठी चांगलं असतं, तर तो योगा हे होतो.
हो का? आता बघा, आता बघा वहिनी, माझ्याकडे दोन पॉईंट तुला उत्तर देणार.
आणि ना जरा माहिती तेवढं.
पहिलं पॉईंट म्हणजे बघ, आम्ही कधी असं, आमची पण प्रतिष्ठा आहे, कळलं का? आम्ही कधी असं चालत नाही जात छोट्या मोठ्या कामांना. हा पहिला पॉईंट झाला, कळलं का? म्हणून मी पैसे मागतो. दुसरा पॉईंट म्हणजे बघ, मी तूच म्हणले आता तोंडाने, मी योगा करतो. योगा करतो मग काहीतरी मला फ्रूट बीट किंवा ज्यूस पिन ना हेल्दी, कळलं का? योगा करणाऱ्या माणसाने ते गरजेचं असतं.
काय पण बोला, मीच फसते. त्याला ज्यूसला पण पैसे द्या आणि ह्याला जायला बसला पण पैसे द्या. राहून दे, माझी सँडल मी शिवून आणते.
अगं
तसं पण आज मी मार्केटला जाणार आहे.
आमच्या गावाच्या बाईने ना आतापर्यंत ना घेतला असता सुई धागा आणि शिवली असती घरात बसल्या बसल्या, कळलं का? तुझ्यासारखं नाही.
बरोबर, माझ्या नखाची पण सरायची नाही. काय सांगतो कौतुक. ठीक आहे, जाते मीच जाते आणि मी शिवून आणते. तुझं IPL चालू झालं असं, जा.
झालं, संपलं पण मॅच संपल्याने बघून आलोय मी.
तुझा फोन येतो वाटतं, जा.
फोन येतोय? फोन माझ्या हातात येते.
तुझा मित्र बोलवतो वाटतं.
एवढं खिडकी बंद, दार बंद करून त्याचा आवाज येतोय, बरोबर आहे.
हा येतोय पण असं बारीक बारीक आवाज येतो. जा जा.
हा का? तुझं काम बघू का? पाणी दिलं असं आंघोळ करताना.
मला कसं ओरडतो जा.
बोल मी आता बोल, तू आहे माझ्या रूम मध्ये आणि तुम्हाला जा म्हणती, that's not fair.
बरोबर, हा तुझा रूम आहे ना, हा माझ्या घरात आहे, त्याचं काय?
काय?
हा मी काय म्हणत होते, अरे माझे प्रचंड पाय दुखत होते, थोडं वेळ इथं असं मस्त फरशीवर गार वाटते ना, इथं थोडं वेळ.
नाही नाही, फरशी गार असते, गार अजून पाहिजे होतं, जा बेडवर जाऊन झोप तुझ्या.
जाणार रे, जाणार, प्लीज जाणार. मला तेवढं एक सिरियलच पाहिजे, इथे नेटवर्क चांगलं आहे त्याच्यामुळे मी इथं बसली. जा.
हा का? मग का आले पण काय नेट कमी होईल का? हा, नेटला काय यायला लागत होते का?
अरे तसं नाही, त्या मुलींच्या सिरियल्स असतात ना, त्यामुळे मुलांसोबत कशा बघायच्या. जा, मी बघते, जा.
का मी तर हेडफोन घालून तरी काय नाही ऐकत बसणार, तू तुझं सिरियल बघत बस, संपला विषय. मला काय ऐकू पण नाही येणार त्यातलं.
जा. मी काय म्हणते, तुला आहे ना तिथं मी ना ऍपल कट करून ठेव, जातो का?
खरं आहे का? नाही, खरं ठेवलं असेल तरच सांग. जर काय ऍपल नसेल ना तर बघ मग. नाही कधी ऍपल ज्यूस करायला लावला, हा नावाचं जरूच नाही.
अरे मी खोटं बोलत नाही, मी नेहमी खरंच बोलते. सत्यवादी हरिश्चंद्र राजाचा प्रभाव आहे माझ्यावरती, कळलं का?
हा का?
माझ्या जन्माच्या वेळेस आमच्या ब्राह्मणाने सांगितलं होतं की सत्यवादी हरिश्चंद्र राजा होतात ना, त्यांचा प्रभाव पडला माझ्यावरती. मी नेहमी सत्यच बोलते, सत्य आणि सत्यच बोलते, कळलं का? जा, ऍपल कट करून ठेवलाय फ्रीजमध्ये, जातो खा. बरं मी काय म्हणते, जा ना ऍपल ठेवलाय कट करून खा, जा.
बरं, मी जाईन मग.
हो जा.
मग रडू बिडू नको.
मी कशाला रडते, हे लोक मला रडवत होतो आणि वरनं सांगते रडवू नको, आधी रडवायचं आणि मग बोलायचं. म्हणजे कर्म कुठे आहेस तू? सांगते आपल्या सिरियलच बघा. राशी काय करते, कोकिळेला कसा बदला घेते ते बघते. राशीकडनंच आदर्श घेणारे आणि मग शिकणारे काहीतरी. बस, आता ह्यांचं तर एंडच करते.